तुम्हाला कोणाचाही इम्पॉर्टंट कॉल रेकॉर्डिंग करायचा असेल समोरच्याला न समजता, तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये कॉल रेकॉर्डिंग करू शकता. तुम्हाला कुठलाही इम्पॉर्टंट कॉल रेकॉर्ड करायचा असेल तर तुम्ही आता तुमच्या मोबाईलमध्ये खूप इझी पद्धतीने रेकॉर्डिंग करू शकता. तुम्हाला कोणत्याही थर्ड पार्टी ॲप्लिकेशन डाउनलोड करायची गरज नाही आणि मी सुद्धा तुम्हाला थर्ड पार्टी ॲप्लिकेशन डाउनलोड करायला सांगणार नाही, कारण की तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ही सेटिंग करून समोरच्या व्यक्तीला न समजता तुम्ही त्याचा कॉल रेकॉर्डिंग करू शकता. ते कॉल कसा रेकॉर्डिंग करायचा त्यासाठी एक भन्नाट ट्रिक आहे आणि ती सेटिंग तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये करून टाकायची आहे. तुम्ही सगळ्या मोबाईलमध्ये ही सेटिंग अप्लाय करू शकता. ही सेटिंग अप्लाय केल्यानंतर समोरच्या व्यक्तीला समजणार सुद्धा नाही तुम्ही त्याचा कॉल रेकॉर्डिंग करत आहात की नाही. तर तुम्ही फक्त ही सेटिंग करून टाका, त्यानंतर तुम्ही कोणाचाही कॉल रेकॉर्डिंग खूप इझी पद्धतीने करू शकता. ती रेकॉर्डिंग कशी करायची आणि ती सेटिंग कशी करायची आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, कारण की बऱ्याच मित्रांना ह्या व्हिडिओमध्ये समजणार आहे ही ट्रिक कशी करायची आणि बऱ्याच मित्रांना हा प्रॉब्लेम येतच असतो. बरेच इम्पॉर्टंट कॉल त्यांना रेकॉर्डिंग करायचे असतात, पण ते एका कारणामुळे रेकॉर्डिंग करत नाही, कारण की ते कारण आहे की समोरच्या व्यक्तीला समजतं की हा आपला कॉल रेकॉर्डिंग करत आहे. तर मी एक अशी ट्रिक घेऊन आलो आहे, त्या ट्रिकने तुम्हाला समजणार सुद्धा नाही की तुम्ही त्याचा कॉल रेकॉर्डिंग करत आहात. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला खाली दिसत असेल कॉलचं ऑप्शन, या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिसत असेल, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर सेटिंग्सच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी असे भरपूर ऑप्शन दिसत असेल, त्यामधलं तुम्हाला कॉल रेकॉर्डिंगच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुमचं ऑटोमॅटिकली रेकॉर्ड या ठिकाणी तुमचं ऑन असेल तर हे तुम्हाला ऑफ करून टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला प्ले ऑटो टोन हे सुद्धा ऑन करून टाकायचं आहे. तर मित्रांनो, ही सेटिंग तुम्ही ऑन केल्यानंतर तुमच्या समोरच्या व्यक्तीला समजणार नाही की तुम्ही तुमच्या त्याचा कॉल रेकॉर्डिंग करत आहात. त्यानंतर तुम्हाला खाली एक सेटिंग दिसत असेल, ही सेटिंग तुम्हाला ऑफ करून ठेवायची आहे. या सेटिंग ऑफ केल्यानंतर तुम्हाला कुठलीही समस्या येणार नाही आणि कॉल रेकॉर्डिंगसुद्धा समजणार नाही समोरच्या व्यक्तीला. तुम्ही ही सेटिंग ऑफ करून घ्या. मी जी जी सेटिंग ऑन ऑफ केलेली आहे तुम्हाला ती सेटिंग करून टाकायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला याच्यामध्ये पण नेटवर्क करून टाकायचं आहे. मित्रांनो, ही सेटिंग केल्यानंतर तुम्ही कोणाचाही कॉल खूप इझी पद्धतीने रेकॉर्डिंग करू शकता. आणि मित्रांनो, ही ट्रिक कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर भन्नाट भन्नाट ट्रिक अशा येत जाणार आहे. त्यासाठी चॅनल लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा.